ह्या डंपराक आपल्या कलर करूचो होतो असो आणि आपण केला होतो जरा पर्पल शेडमध्ये. डंपरच्या कामाची सुरुवात तर मात्र स्लो झाली होती, पण डंपरच्या कामाची फिनिशिंग मात्र खूप सुंदर झाली आहे. पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हो तिसरो डंपर जो असो कलर केलेलो हा. गाडीची फिनिशिंगचा काम कसा झाला तर कमेंट करून नक्की सांगा. डंपरच्या हौद्यावरती super gloss enamel purple colour मारला, त्यामुळे हौद्या खूप शायनिंग इली. डंपरच्या शोवरती टाटा कंपनीचो टाटा आर्टिक व्हाईट सॉलिड कलरमध्ये मारला, त्यावरती रबिंग कंपाऊंडिंगचा पॉलिश केल्यामुळे गाडी खूप अजून अट्रॅक्टिव्ह वाटता. तर नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा एका नवीन अशी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. हल्लीच एक नवीन एक कांड केलंय. ग्राइंडिंगचा काम करीत असताना माझ्या डोळ्यात गेलो लोखंडाचो कण. डॉक्टरांकडे जाऊन तो कण काढला आणि त्यानंतर माका थोडो आराम भेटलो. बऱ्याच दिवसांनी आमच्या गॅरेजवरती इल्ले ते प्रणय पडवळ म्हणजे माजी सरपंच. ह्या डंपरवरती आपल्या करूचा आता प्रायमर कोट, याच्यावरती NC putty body filler भरून पूर्ण झाला. दुसऱ्या साईडला डंपरवरती आपल्या करूचा होतो इपॉक्सी प्रायमर, नाही एका रस्टिंग लागत राहतली. चेसीच्या आतमधून सगळं कलर मारून घेतला आणि आता राहिलो होतो बाहेरची बाजू. बाहेरच्या बाजू सुद्धा रस्टिंग खूप असल्यामुळे याच्यावरती मारतो आता इपॉक्सी ब्लॅक कलर. डंपरच्या शेवटी सगळीकडे NC putty भरलेली आहे, ती कट करूची आणि एका आता मारूचा प्रायमर. दुसऱ्या साईडला नितीनने मशीन घेतली आणि सगळ्या हौद्यावरती मारू घेतल्या. त्यानंतर याच्यावरती मारूया प्रायमर. दुपार जशी झाली तसे सगळेजण बसला जेवसाठी. एकत्र जेवणाची मजाच खूप वेगळी असता काय मंडळी, बरोबर ना? आकाश म्हणाक लागलो माका होईया मोठी मेड, तर म्हटलं चल खाली घेऊन येऊया. मेड कशासाठी लागतली ती उद्याच्या व्हिडिओ तुमका समजातच. मेडीक मस्त की खान मारल्याने आणि घेऊन गेले. त्याच्या पाठोपाठ आमचो रानकाडो सुद्धा फिरत होतो. सगळ्यांना कॅमेऱ्यात घेतले तर मी काय करू, तर मी पण मस्त की शायनिंग मारून घेतलंय. माझा भाऊ आकाश पण म्हणाक लागलो मी पण शायनिंग मारतलय, माझ्याकडे पण कॅमेरा फिरव. तर जाऊन दे मंडळी, कोणाचा काय तर कोणाचा काय. संध्याकाळी झाली तशी आम्ही येऊन पोचलाव कामाक्षी मोबाईल मध्ये. आता व्हिडिओ एंड करते, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, फॉलो पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.